हाय हॅलो नमस्कार. होळीचा सण येतोय आणि पुरणपोळी तर व्हायला पाहिजे. तर आज आपण करणार आहोत मस्त साजूक तुपातली पुरणपोळी आणि छान कटाचीआमटी. तर पुरणपोळीसाठी मी घेतले दोन वाटी चणा डाळ. ही डाळ स्वच्छ धुवून मी साधारण एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. यामुळे होतं काय की डाळ व्यवस्थित शिजली जाते आणि पुरण खूप सुंदर असं मऊ होतं आणि जी प्रोसेस असते डाळ शिजण्याची ती थोडी लवकर होते. आता कुकरमध्ये मी डाळ टाकून घेते आणि तुम्ही हवं तर याच्या शिट्ट्या पण घेऊ शकता, पण मला ही मोकळीच डाळ शिजवायची होती म्हणून मी अशीच शिजवणार आहे, याच्या शिट्ट्या नाही घेणार आहे. तर ह्यामध्ये आपण पाणी टाकूया, त्याचबरोबर टाकूया एक अर्धा चमचा हळद आणि मीठ. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकले आणि आता आपण गॅसवर ठेवूया कुकर आणि ही डाळ व्यवस्थित शिजवून घेऊया. आता ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे कणिक भिजवणं. आता यामध्ये मी दोन वाट्या कणिक घेतलंय, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक वाटी आपण मैदा वापरणार आहे. फक्त मैद्याच्या किंवा फक्त गव्हाच्याही पोळ्या केल्या जातात आणि खूप सुंदर होतात. पण आपण आता जरी नवीन पहिल्यांदाच करणार वगैरे तर फुटू नयेत पोळ्या, म्हणून आपण त्यामध्ये मैद्याचा वापर केला. तर ह्या साधारण हे प्रमाण ठेवायचं की दोन वाट्या गहू आणि एक वाटी मैदा असं. आता ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलंय आणि तेल टाकलंय. तर तेल आहे ना व्यवस्थित पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. असा गोळा होतो याचा अर्थ पिठाला तेल व्यवस्थित लागलंय. आणि आता आपण ह्याचा ना छान असं मऊ पीठ कणिक मळून घेणार आहे. म्हणजे साधारण आपण चपातीसाठी ज्या प्रकारचं कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं मऊ आपण पोळीसाठी कणिक मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चोळून असं व्यवस्थित मळून घ्यायचं कणिक हे, ज्यामुळे पोळ्या दोन तीन चार दिवस म्हटलं तरी छान मऊ राहतात. आणि आपण हे कणिक व्यवस्थित भिजवलं आहे, व्यवस्थित मळलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून आता छान मुरत ठेवूया साधारण एक अर्धा एक तास तरी, म्हणजे जोपर्यंत आपलं पुरण तयार होत नाही तेवढा वेळसुद्धा पुरेसा असतो. आता आपली डाळ बघूया, डाळ छान शिजली गेली आहे. आता ही डाळ आपण उतरवून घेऊया आणि यामधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आता हा जो स्टॉक राहणार आहे म्हणजे हे गाळून घेतलेलं पाणी जे राहणार आहे याचीच आपण कटाचीआमटी करणार आहे, त्यामुळे चुकूनही टाकू नका. आता आपल्याला छान ही डाळ सगळी मी गाळून घेतली आहे आणि आता कुकरमध्येच आपण ही डाळ टाकून घेऊया आणि जे काही पुरण करायचं आपण ते यामध्येच करणार आहे. आता गुळाचं प्रमाण म्हणाल तर जेवढी डाळ तेवढा गूळ वापरतात, पण मी ह्यामध्ये एक वाटी डाळ वापरली, एक वाटी सॉरी एक वाटी गूळ वापरले आणि एक वाटी साखर वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखर पण वापरू शकता. तर आता आपण हे दोन्ही सगळं व्यवस्थित मिक्स करूया.
गॅसवर ठेवून आणि याला आता छान पाणी सुटलं आहे. ह्यातलं गुळातलं आणि साखरेतलं पाणी जे आहे व्यवस्थित आटलं पाहिजे. गूळ आपली डाळ अशी पूर्ण सुकी झाली पाहिजे. आता पुरण झालं हे कळण्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची, ती म्हणजे अशी की आपल्याकडे जी पळी असेल किंवा जे काही भा तुम्ही वापरत असाल उलातनं वगैरे, ते असं उभं राहिलं याचा अर्थ पुरण आपलं तयार आहे. आणि आता आपण हे काढून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपण ह्यामध्ये टाकणार आहे जायफळ आणि वेलचीची पावडर. याऐवजी सुंठ पण वापरतात, काही ठिकाणी बडीशेप पण वापरली जाते, पण जायफळ आणि वेलचीचं जे कॉम्बिनेशन असतं ना ते खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर जायफळ आपण थोडंसं खिसून घेऊया आणि वेलची जी आहे थोडीशी गरम करून तव्यावर आपण त्याची पावडर करून घेणार आहोत. आणि आता ही यामध्ये घालून घेऊया. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करायचं, पूर्ण त्या मिश्रणाला पूर्णाला लागलं पाहिजे असं. आणि यावर साधारण दोन मिनटं आपण यावर झाकण ठेवून ना त्यात छान फ्लेवर त्याचा उतरू द्यायचा. एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊया हे आणि एका साईडला ठेवूया. आता आपण कटाची तयारी करूया. त्यासाठी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, अर्धा इंच आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या घेतल्यात, तीळ, जिरे, खसखस आणि सुकं खोबरं. खूप जास्ती मसाले ह्यात वापरायचे नाहीत आणि हे सुकेच मसाले न भाजता वाटायचे. तेल टाकले, तेला तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली मी. मोहरी तडतडल्यावर आपण टाकायचे त्यामध्ये जिरे, लसूण टाकलाय, कढीपत्ता आणि हिंग. लसूण छान असा लाल झाला की मग त्यामध्ये आपण टाकायचा घरचा जो आपला लाल तिखट मसाला असेल तो. व्यवस्थित तो मसाला भाजला म्हणजे काय होतं, तेलावर तरी छान येते जेव्हा आपण तेलामध्ये चटणी किंवा मसाला जो टाकतो तेव्हा. आणि त्यानंतर आपण हा वाटण टाकलाय आणि आता हे छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. जेवढा आपण छान मसाला परतणार तेवढा कट छान येतो. तुम्ही पाहू शकता मी यामध्ये आता हे मसाला भाजल्यानंतर त्यावर हे गाळलेलं आपण पाणी टाकलं आणि आता हे छान याला उकळी येऊ द्यायची मंद आचेवर व्यवस्थित पंधरा वीस मिनटं हा कटाची आमटी शिजवू द्यायची. छान कट येतो, त्यावर कोथिंबीर टाकायची. आता आपण करून घेऊया पुरण. तर पुरणासाठी मी चाळण वापरली आहे. चाळणीने छान पुरण पडलं जातं, मऊसूत पुरण होतं, एकसारख्या पोळ्या होतात. आणि आता कणिक बघूया, आपलं कणिक पण छान मळलं गेलं आहे, छान मुरलं आहे आणि आता आपण पोळ्या पण करायला सुरुवात करूया. तर ह्यामधला कणकेचा एक छानसा गोळा मी करून घेते, छोटासा. आता जेवढा आपण कणकेचा गोळा घेणार त्याच्यापेक्षा साधारण मोठा आपल्याला पुरण घ्यायचं आहे. ह्याची छान पारी करून घेऊया, त्यामध्ये हे पुरण भरूया आणि व्यवस्थित दोन्ही हाताने पुरण त्यामध्ये स्टफ करायचं, व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्यायचा म्हणजे पु पुरण फुटत नाही. आता जेव्हा आपण ही पोळी लाटतो तेव्हा ह्या पिठाच्या ऐवजी म्हणजे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण ह्यामध्ये टाकू शकता, त्याने पोळी सरकायला मदत होते, चिटकत नाही. आणि पोळी नेहमी हलक्या हाताने लाटायची, अजिबात जोर देऊन लाटायची नाही. त्याच्या कडा व्यवस्थित लाटल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे पोळी खूप सुंदर होते. व्यवस्थित सगळीकडे पुरण पसरलं जातं. आपला तवा छान तापला होता आणि त्यावर मी आता पोळी टाकली आहे. पोळी एका बाजूने व्यवस्थित भाजली की मग ती पलटून घ्यायची, त्यावर तूप लावायचं. पोळी जेव्हा भाजतो तेव्हा पण हलक्या हाताने पोळी व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यावर छान तुपाची धार सोडायची. खूप सुंदर पोळ्या तयार होतात. अगदी तीन चार पाच दिवस खूप छान अशा मऊ राहतात. आणि तुम्हाला काय वाटतं, कशा वाटतात ह्या पोळ्या, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघा, खूप सुंदर अशी खरपूस भाजली जाते पोळी. आणि माझी रेसिपी तर कशी वाटली माझी पर पुरणपोळी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या होळीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.